नमस्कार मित्रांनो, मी आपला मंगेश साबळे बोलतोय. जालन्यामध्ये तहसीलदार, तलाठी आणि ग्रामसेवक यांनी मिळून 35 कोटी रुपयाचा घोटाळा केला. हे 35 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या पीक विम्याचे, शेतकऱ्याच्या नुकसान भरपाईचे, शेतकऱ्याच्या खात्यावर येणारे शेतकऱ्याच्या हक्काचे पैसे होते. छत्रपती संभाजीनगरच्या पालकमंत्र्यांच्या घरामध्ये पैसे भरून भरभक्कम अशी बॅग आढळली व तसेच 2 दिवसापूर्वी सन्माननीय आमदार संजय गायकवाड यांनी अन्न चांगलं मिळालं नाही म्हणून कामगाराच्या तिथल्या आचार्याच्या कानपट्टात मारली, त्यांना बुक्की मारली. मी आज एक अंगणवाडीचं धान्य आहे, सरकार लहान मुलांसाठी देतं, पोषक आहार म्हणून देतं. त्या अंगणवाडीच्या धान्यामध्ये काहीतरी मिसळून मागच्या काही वर्षापासून देत आहे, तेल मिसळत आहे का काय मिसळत आहे. गावामध्ये एकही पालक आपल्या बाल्याला, त्या मुलांना ते खाऊ घालत नाही. आज मी तुम्हाला दाखवतो, हे त्या अंगणवाडीचं धान्य आहे. हे अंगणवाडीचं धान्य ते काय आहे ते समजण्यालाच मला वाटतं याच्यामध्ये साखर, सुगडी असं काहीतरी मिक्स केलेलं आहे. हे दाखवण्याचा उद्देश एकच आहे, जर का आमदाराचं धान्य या ठिकाणी जेवणाचं जेवण बरोबर नसेल आणि तुम्ही आचार्याला मारत असेल तर आमचे रस्ते बरोबर नाहीये, ते काम तुमचं आहे, ते रस्ते बरोबर कोणी करायचे? आमच्या शाळा बरोबर नाहीये, आमचे हॉस्पिटल बरोबर नाहीये, आमच्या घाटी, आमची व्यवस्था, आमची आरोग्य व्यवस्था बरोबर नाहीये, तर आम्ही कोणाच्या थोबाडीत मारायचा हा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतोय. हे बघू शकता आपण, लहान मुलासाठी आलेलं हे धान्य आहे, याला या ठिकाणी जनावर देखील या ठिकाणी याला खात नाही. आपण बघू शकता हे पूर्ण धान्य आहे. हे बघा, महाराष्ट्र शासन एनर्जी मूग डाळ खिचडी, त्याच पद्धतीनं प्रोटीन प्रीमिक्स मल्टीमिक्स काहीतरी आहे. आपण बघू शकता या ठिकाणी जनावर देखील हे धान्य खात नाही आणि लहान मुलाला खाण्यासाठी बघा गाय देखील या धान्याला तोंड लावत नाही मित्र हो, आणि लहान मुलाला खाण्यासाठी शासन या ठिकाणी अशा पद्धतीचं हे धान्य देत आहे. आपण बघू शकता एवढ्या निकृष्ट दर्जाचं हे धान्य महाराष्ट्र शासन अंगणवाडीमध्ये वाटप करत आहे आणि मूंग गिळून, डाळ गप्प गिळून या ठिकाणी हे घरोघरी वाटल्या जात आहे आणि पालक या ठिकाणी नाविलाज आणि शांत आहेत. त्याच्यावर एक आमदार म्हणून, आमदाराचा लोकप्रतिनिधी म्हणून आवाज उचलण्याचं काम आहे. त्याच्यावर जिल्हा परिषद सदस्य, सन्माननीय लोकसभेचे सदस्य त्यांचा आवाज उचलण्याचं काम आहे. मात्र अधिकारी आणि आमदार हे सगळे मिळून हा भ्रष्टाचार करत आहेत. जालन्यामध्ये जो प्रकार घडला त्यामध्ये आमदार देखील सामील आहेत. जालन्यामध्ये जे शेतकऱ्यांचे पैसे खाण्यात आले त्यामध्ये देखील आमदार सामील आहेत. आणि फक्त पैसा वसुलीचा कार्यक्रम या सरकारमध्ये सुरू आहे. सन्माननीय देवेंद्र फडणवीस आम्ही स्वच्छ आहात, स्वच्छ प्रतिमेचे आहात हे दाखवण्याचा वारंवार प्रयत्न करतात, मात्र वेगळंच काहीतरी या राज्यात मागच्या काही वर्षापासून सुरू आहे. तर आपल्याला लक्षात आणण्यासाठी हा व्हिडिओ मी केला. धन्यवाद मित्र. जय जवान जय.
हे आहेत सरपंच मंगेश साबळे. आता मंगेश साबळे यांची ओळख करून द्यायची सुद्धा गरज राहिली नाही, कारण की मंगेश साबळे हे संपूर्ण राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात प्रसिद्ध झाले आहेत. कारण की मंगेश साबळे यांनी आतापर्यंत गावकऱ्यांसाठी, कष्टकऱ्यांसाठी, विद्यार्थ्यांसाठी, मराठा समाजासाठी वेगवेगळ्या पद्धतीचे आंदोलन केले आहेत आणि ते रस्त्यावर देखील उतरलेले आहेत. मंगेश साबळे यांचे आंदोलन हे जरा आगळ्या वेगळ्या पद्धतीचे असल्यामुळं सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात प्रसिद्ध होतात. कधी ते टावरवर चढतात, कधी ते पाण्यात उतरतात, कधी भीक मागो आंदोलन करतात, तर कधी गावकऱ्यांसाठी गावामध्ये रस्ता नसल्यामुळं चिखलात बसून देखील आंदोलन करतात. त्यामुळं त्यांच्या गावकऱ्यांना न्याय मिळतो, त्यांच्या गावाचा विकास सुद्धा होतो. कारण की छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फुलंब्री तालुक्यामध्ये गेवराई पायगा हे मंगेश साबळे यांचं गाव आहे आणि ते त्या गावचे सरपंच आहेत. आता मंगेश साबळे यांनी जालना जिल्ह्यामध्ये झालेला घोटाळा सुद्धा उघड केलाय. घोटाळा कशा पद्धतीनं होतो, काय होतो याच्यावर सुद्धा मंगेश साबळे यांनी भाष्य केलेलं आहे. आता मंगेश साबळे सामाजिक विषयावर हात घालून त्या विषयाला वाचा फोडतात आणि मंगेश साबळे यांच्या आंदोलनाची दखल थेट सरकारी कर्मचारी, अधिकारी सुद्धा घेतात. म्हणूनच मंगेश साबळे यांचा तालुक्यामध्ये आणि जिल्ह्यामध्ये दबदबा सुद्धा आहे. पण मात्र एकीकडे मंगेश साबळे यांचं आंदोलन करत असताना काही जण त्यांना विरोध सुद्धा करतात, स्टंटबाज सुद्धा म्हणतात, पण मात्र तरी सुद्धा कुठल्याही टीकेला बळी न पडता मंगेश साबळे हे त्यांचं काम सातत्यानं चालू ठेवतात आणि नागरिकांना न्याय मिळवून देण्याचं काम देखील करतात. मंगेश साबळे यांनी 2024ची लोकसभा निवडणूक सुद्धा लढवली होती आणि त्या निवडणुकीमध्ये 1.5 लाखापेक्षा जास्त मतदान मंगेश साबळे यांना मिळालं होतं. म्हणून मंगेश साबळे यांच्या पाठीमागं अजूनही जनता आहे हे चित्र आपल्याला दिसतं. पण आता ज्या पद्धतीनं मंगेश साबळे हे सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात viral होतात, सामाजिक विषयाला वाचा फोडतात, त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.